Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या लेटेस्ट अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सध्या लोकसभेमध्ये अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये <clears throat> Shri Lalaji Verma यांनी एक अतारांकित प्रश्न उपस्थित केलेला आहे आणि तो आपल्या TETच्या संदर्भातला आहे. तर त्याला जे उत्तर त्या ठिकाणी दिलं आहे ते उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. 9 तारखेला म्हणजे आज 16/06 अतारांकित प्रश्न होता. त्यामध्ये लालाजी वर्मा यांनी एक प्रश्न उपस्थित केला आहे. क्या शिक्षा मंत्री ये बताने की कृपा करेंगे कि क, क्या ये सच है कि राष्ट्रीय अध्यापक शिक्षा परिषद NCTE के दिशा निर्देशों के अनुसार वर्ष 2011 से पहले नियुक्त कई शिक्षक अभी भी देश में शिक्षक पात्रता परीक्षा से संबंधित अनिश्चितता और प्रशासनिक बाधाओं का सामना कर रहे हैं, और यदि हाँ तो तत्संबंधी ब्यौरा क्या है? त्यानंतर ख, क्या सरकार इस बात का अवगत है कि वर्ष 2011 से पहले नियुक्त शिक्षकों की नियुक्ति उस समय लागू नियमों और प्रक्रियाओं के तहत की गई है जब देश में TET अनिवार्य नहीं थी, और यदि हाँ तो तत्संबंधी ब्यौरा क्या है? ग, क्या सरकार का वर्ष 2011 से पहले विधिवत नियुक्त सभी शिक्षकों को TET से पूरी तरह छूट देने के लिए एक स्पष्ट समान राष्ट्रीय नीति जारी करने का विचार है, ताकि ये सुनिश्चित किया जा सके कि उनके साथ अन्याय ना हो, और यदि हाँ तो तत्संबंधी ब्यौरा क्या है? घ, क्या सरकार ये सुनिश्चित करने का प्रयास करेगी कि TET के अभाव में वर्ष 2011 से पहले नियुक्त शिक्षकों की सेवा, पदोन्नति और अन्य अधिकारों पर कोई प्रतिकूल प्रभाव ना पड़े, तथा यदि हाँ तो तत्संबंधी ब्यौरा क्या है और यदि नहीं तो इसका क्या कारण है? हे प्रश्न त्या ठिकाणी लालाजी वर्मा या खासदारांनी विचारले होते आणि शिक्षा मंत्रालयाने त्याला उत्तर म्हणून श्री जयंत चौधरी यांनी त्यांना उत्तर दिले. तर उत्तर काय दिले? क से ड, निःशुल्क और अनिवार्य बाल शिक्षा का अधिकार RTI अधिनियम 2009 के धारा 23 की उपधारा 1 के प्रावधानों के अनुसार में राष्ट्रीय शिक्षा परिषद NCTE ने दिनांक 23 अगस्त 2010 की राजपत्र अधिसूचना द्वारा कक्षा 1 से 8 तक शिक्षक के रूप में नियुक्ति के लिए पात्र होने की न्यूनतम योग्यता निर्धारित की है। अधिसूचना के अनुसार शिक्षक के रूप में नियुक्त के लिए शिक्षक पात्रता परीक्षा पास करना आवश्यक योग्यता में से एक है. म्हणजे त्यांनी त्या ठिकाणी स्पष्ट केलं की RTE ॲक्टनुसार 2009चा ॲक्ट होता, त्यामध्ये जे NCTला अधिकार होते, त्यामध्ये 2010मध्ये राजपत्र जे निघालं त्यामध्ये स्पष्टपणे TET pass असावं असं त्यामध्ये उल्लेख केलेला आहे. भारत के माननीय सर्वोच्च न्यायालय ने दिनांक म्हणजे 1/9 तारखेला, 1/9/2025 के अपने निर्णय द्वारा बताया है कि अधिनियम के धारा 23 के तहत TET निर्धारित न्यूनतम योग्यता में से एक है. म्हणजे TET ही अनिवार्य आहे. त्याची सुनावणी जे 1/9/2025मध्ये सुप्रीम कोर्टाने जे निर्देश दिलेत त्यामध्ये त्यांनी TET ही कंपल्सरी सांगितलेली आहे. आणि यामध्ये त्यांनी केलं आहे की सर्व यांना शाळेमध्ये TET ही त्यांनी अनिवार्य केलेली आहे. तर RTE अधिनियम लागू होने से पहले भर्ती किए गए सेवारत शिक्षकों के संबंध में माननीय न्यायालय ने भारत के संविधान के अनुच्छेद 142 के तहत अपनी शक्तियों का प्रयोग करते हुए व्यवस्था दी है कि जिन शिक्षकों की सेवा 5 वर्ष से अधिक बची है, म्हणजे 5 वर्षापेक्षा कमी है, सेवा में बने रहने के लिए निर्णय तारीख से 2 वर्ष की अवधि के भीतर TET उत्तीर्ण कर सकते हैं. म्हणजे 5 वर्षापेक्षा कमी राहिले असेल तर त्यांना कंपल्सरी केलेले नाही आहे, पण त्याआधी असेल तर त्यांना 2 वर्षापर्यंत TET उत्तीर्ण कर सकते हैं. जिन शिक्षकों की सेवा निर्णय के तारीख तक 5 वर्ष से कम बची है, उन्हें TET pass किए बिना सेवानिवृत्त की आयु तक सेवा में बने रहने की अनुमति दी है. म्हणजे 5 वर्षाच्या नंतर जे आहेत त्यांना सेवेमध्ये राहण्यासाठी परवानगी दिली, पण त्याच्या आधी जे आहे तर त्यासाठी 2 वर्ष त्या ठिकाणी दिले असं त्या उत्तरामध्ये म्हटलं आहे. तथापि ऐसे शिक्षकों तब तक पदोन्नति के लिए पास नहीं होंगे जब तक वे TET pass नहीं कर लेते. आता यामध्ये अजून एक सांगितलं आहे की जोपर्यंत हे उमेदवार TET pass नसणार आहेत तोपर्यंत यांना पदोन्नती त्या ठिकाणी देण्यात येऊ नये असं सांगितलं, ते पात्र नसणार आहेत. आणि माननीय सर्वोच्च न्यायालय ने निर्देश दिए कि RTE अधिनियम के तहत संवैधानिक ढांचे के अनुसार में शिक्षक के तौर पर नियुक्त पाने की इच्छुक सभी लोगों के लिए, साथ ही पदोन्नति के माध्यम से नियुक्ति की इच्छा रखने वाले सेवारत शिक्षकों के लिए योग्यता अनिवार्य है. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या की यामध्ये शिक्षा मंत्रालयाने उत्तर देताना TET ही कंपल्सरी त्या ठिकाणी केलेली आहे. आता आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा मुख्याध्यापकांचं प्रमोशन केलं आहे, परंतु ते प्रमोशन करत असताना त्यांनी TET जे आहे ते TET pass असणाऱ्या उमेदवारांना त्यानुसार ती तात्पुरती यादी त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे, लावलेली आहे. यामुळं एक गोष्ट आता यामध्ये निश्चित झालेली आहे की शिक्षकांना जर पदोन्नती हवी असेल तर TET ही कंपल्सरी केलेली आहे. एक तर सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आहे आणि अतारांकित प्रश्न जो लोकसभेमध्ये उपस्थित केला होता, त्या लोकसभेमध्ये उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना सुद्धा त्यांनी हा मुद्दा अधोरेखित केलेला आहे की TET ही तुम्हाला कंपल्सरी आहे, ज्याला पदोन्नती हवी आहे त्याला ती कंपल्सरी आहे. त्यामुळं आता जी TETची आता जी केंद्रप्रमुखाची एक्झाम झालेली आहे त्या एक्झाममध्ये सुद्धा सर्वांना त्या ठिकाणी परीक्षा देण्यासाठी पात्र केले आहे, परंतु रिझल्ट लावताना, निकाल लावताना किंवा प्रमोशन देताना त्यामध्ये TETचा विचार त्यामध्ये केला जाणार आहे. कारण एक तर NCTनं या संदर्भातलं कुठलं पत्र काढलेलं नाही आहे, कुठलं यामध्ये रिलॅक्सेशन दिलेलं नाही आहे, ना सर्वोच्च न्यायालयाने दिले ना राज्य सरकारनं दिलेलं आहे. त्यामुळं आता केंद्रप्रमुखाचा ज्यावेळेस निकाल लागेल त्या निकालामध्ये उमेदवारांना पदोन्नती देत असताना TET जे उमेदवार पास झालेले आहेत त्या उमेदवारांना TET जे केंद्रप्रमुखची निकाल आहे त्या निकालामध्ये याच उमेदवाराला त्या ठिकाणी संधी दिल्या जाऊ शकते. हे तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण साताऱ्यामध्ये आम्ही जी यादी बघितली काल परवा, त्यामध्ये TET pass असणारे उमेदवार 2008-9च्या नंतरचे त्या उमेदवाराची प्राथमिक यादी लावलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये हे जे प्रमोशन आहेत पदोन्नतीचे, आता सर्वांना माहिती आहे की अतिरिक्त शिक्षक समायोजन आणि जिल्हा बदली त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं हे जे प्रमोशन आता सुरू आहेत यामध्ये TET अनिवार्य केलेली आहे आणि TET अनिवार्य आहे, त्यामुळं केंद्रप्रमुखाला सुद्धा ती अनिवार्य राहणार आहे. शिक्षा मंत्रालयाने हे स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.